धुळे तालुक्यात घडलेल्या दरोड्याच्या प्रकरणात पोलिसांनी उल्लेखनीय कामगिरी बजावत आरोपींना ताब्यात घेतले आहे या प्रकरणात चोरीला गेलेला सर्व मुद्देमालही पोलिसांच्या हाती लागला आहे बोरकुंड येथून धुळेकडे जात असताना चेतनसिंग मोहनसिंग परदेशी यांच्याजवळहून पाच ते सात अज्ञात व्यक्तींनी धारदार शस्त्राने धमकावून अष्ट्याहत्तर हजार रुपये रोख दोन टॅब आणि तीन बायोमेट्रिक मशीन असा एकूण एक लाख अकरा हजार रुपयांचा मुद्देमाल लुटला होता या प्रकरणी धुळे तालुक्यात गुन्हा दाखल झाला होता पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे दिनेश महादुरा मोशी रवींद्र मोहन भिल राजेंद्र शांताराम भिल मारायण श्रीराम भिल आणि कैलास ताराचंद भिल या पाचही आरोपींना ताब्यात घेतले त्यांच्याकडून गुन्ह्यातील गेलेला माल व रोख रक्कम शेहेचाळीस हजार पन्नास हजार रुपये किमतीचे सॅमसंग कंपनीचे दोन लहान टॅब पंधरा हजार रुपये किमतीचे तीन लहान बायोमेट्रिक मशीन चाकू असा एकूण एक लाख अकरा हजार रुपये किमतीचा गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे अशी माहिती अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे दिनांक पंचवीस नऊ रोजी रात्रीच्या सुमारास आरवी या गावातून आम्हाला इन्फॉर्मेशन मिळाली होती की त्या ठिकाणी जे बचत गटाचे किंवा जे आर्थिक त्याचे पतसंस्थेचे कलेक्शन करणारे जे एजंट आहे त्यांना त्या ते ठिकाणी काही लोकांनी अडवून त्यांच्याकडून जबरदस्तीनं काही ऐवज आ... काढून घेतला होता तसेच सोबत त्यांचं ते जे मशीन आहे बायोमेट्रिक मशीन ते पण त्या ठिकाणी चुकून गेलं होतं तर त्या अनुषंगानं धुळे तालुका पोलीस स्टेशनला दरोड्याचा गुन्हा दाखल झाला होता त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये ए अभिषेक पाटील आणि त्यांची सर्व टीम यांनी तात्काळ हालचाली केल्या आणि त्याच्यामध्ये गोपनीय माहितीच्या आधारावरती त्या गावातूनच काही इस्मांकडे चौकशी केली असता त्याच्यामध्ये एकूण गावातीलच इस्मांची नाव निष्पन्न झालेली आहे आणि त्यांना सदर गुन्ह्यामध्ये अटक देखील करण्यात आलेली आहे त्यांच्याकडून सदर गुन्ह्यात चुरी गेलेला एकूण एक लाख अकरा हजार व्यवस्था जप्त करण्यात आलेला आहे आणि त्यांच्यावरती गुन्हे दाखल आहेत काय किंवा इतर आणखी कुठल्या गुन्ह्यांमध्ये त्यांचा सहभाग आहे काय याविषयी देखील पुढील तपास सुरू आहे सदर कामगिरीबद्दल आम्ही धुळे तालुका पोलिसांना अभिनंदन करतो थँक्यू एमडी टीव्ही न्यूज धुळे तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या एम डी टी व्ही न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन दाबा आणि रहा अपडेट